नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज प्रामुख्यानं ज्या महत्त्वाच्या बातम्या आपल्यासमोर आहेत ते म्हणजे के कविता ही चंद्रशेखर के चंद्रशेखर माजी मुख्यमंत्री यांची कन्या, तिला सात महिन्यापासून ती जेलमध्ये आहे आणि तिला दारूच्या घोटाळ्याच्या संबंधामध्ये तिच्यावरती आरोप आहेत. हे सर्व मॅटर आता पहिल्यांदा भूषण गवई, जस्टिस भूषण गवई यांच्यासमोर आलेले आणि त्यांनी ईडीला, सी बी आयला जे प्रश्न केले त्यांनी सांगितलं की तुम्ही आज पन्नास हजार पेजेसचं तुम्ही चार्जशीट बनवली आणि हे सर्व आता चार्जशीट झाल्याच्यानंतर तुम्हाला जेलमध्ये ठेवण्याची काय गरज आहे? तुम्ही सर्व तिचा तपास झाला, मग त्याच्यामध्ये कशाला तुम्ही ठेवताय? आणि ती स्त्री आहे, त्याच्यामुळं त्यांना इतके इतके प्रश्न केले की त्याच्यामुळे त्यांची फार दणाणले की ते म्हणाले की तुमचे हायकोर्ट काय करतायत, तुमचे ट्रिब्युनल काय करतायत आणि हे सर्वच्या सर्व इथं मॅटर येतात आणि इतक्या वाईट पद्धतीने त्यांची रॅगिंग घेतलेली आहे. त्याच्यामुळे सी बी आयला मात्र काही लाज नाही. सी बी आयचे लोक पन्नास हजार पेजेसचं तीन त्यांनी बनवणं म्हणजे जवळपास आज किती मोठं काम झालं ते. त्याच्यामध्ये संपूर्ण यंत्रणा प्रोडक्टिव्ह कामं सोडून दिले आणि ज्या निरर्थक कामावरती ज्याच्याशी काहीही संबंध नसताना अशा याच्यामध्ये फॅब्रिकेट करणं आणि डॉक्युमेंटवरती डॉक्युमेंट तयार करणं, याच्यामध्ये फालतू टाईमपास आणि नुसती तिथे गंमत सुरू आहे. हेच नाही तर पुढे त्यांनी असंही म्हटलं की एका तिन्ही एक आपला पूर्णच्या पूर्ण मॅसेज डिलीट केले. डिलीट केले म्हणजे हे सर्वच लोकं जाम फुल झालं की लोकं डिलीट करत असतात. त्याच्यामुळे ते म्हणाले की हे काय, हा कसा काय आधार असू शकतो, हा आधार नसू शकतो. त्याच्यामुळे ते खूपदा हे झालं आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांना तिला जमानत मिळाली. महत्त्वाचा मुद्दा असा की जेव्हा जेव्हा कुठेतरी एखादा चांगला जज आपला तिथे असतो त्यावेळेस तो मात्र विचारा करतो आणि त्यांना सांगतो की काही कारण असताना लोकांना अडकवून ठेवण्यात मतलब नाही. आज तिथे जर दुसरा कुठला एखादा जज राहिला असता तर त्यांनी भूमिका त्याची वेगळी राहिली असती, शक्य आहे की ती बी जे पीच्या फॉर्ममध्ये राहिली असती, परंतु आता मात्र त्यांनी भूषण गवई असल्यामुळे तिथे पूर्णच्या पूर्ण पिक्चर बदललेलं दिसतं आहे. सांगायचं म्हणजे आत्ताच एक मध्ये एक व्हिडिओ येऊन गेला आणि त्याच्यामध्ये एका सिनियर काउन्सिलनी असे आरोप लावलेले आहे की सुप्रीम कोर्टामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. आज अशा पद्धतीने जर होत असेल तर ते निश्चितच फार दुःखदायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मोठ्या सर्वांना ज्यांच्यावरती भरोसा ठेवला आणि तेच जर अशा पद्धतीने जर वागत असतील तर निश्चितच त्याचा परिणाम संपूर्ण समाजावरती होईल. सर्व न्यायपालिका जर भ्रष्ट झाली तर त्याच्यामुळे पुढे काय होणार? अशा पद्धतीचे हे दोन्ही तिन्ही बातम्या आम्ही देतो आहोत. तुम्हाला माहिती आहे की बुद्धा या सिरियलमध्ये एक आजा अजातशत्रू हा हारून पुन्हा आज तुम्हाला माहिती असेल की अजातशत्रू वैशालीवरून हारून पुन्हा मगधला आला आणि तिथे त्यांची जी सर्व आकांक्षा होत्या त्या सर्व हे झाल्या होत्या, भ्रम झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये तिथल्या अनेक सैनिकांनी आपले शस्त्र त्यांच्याकडे सरेंडर केले आणि बुद्धाचा प्रवाह मगधमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असल्याचं दिसत आहे. अशा ठिकाणी तो एकदम अजातशत्रू आका अवाक होतो आणि तो म्हणतो की मला बुद्धाचा वध करावा लागेल. तलवार घेऊन तो त्याच्यावरती सांगतो. त्यावेळेस ब्राह्मण तिथे जे असतात त्यांचे गुरु ते सांगतात की असं काही करू नका, त्याच्यामुळे लोकांचा जर उद्रेक झाला तर तुम्ही कुठलेच राहणार नाही. अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आणि किती द्वेष, किती भावना आणि त्याच्यामध्ये मग ते एक षडयंत्र रचतात. त्या षडयंत्रामध्ये देवदत्ताला सामील करतात आणि देवदत्त आणि त्यांच्याशी अजातशत्रूंची पहिलेच भांडण झालेलं असतं, पण तरी या कामासाठी बुद्धाच्या विरोधामध्ये त्यांना एका दुसऱ्याची दोस्ती होते आणि ते कामाला लागतात. अशा पद्धतीचा तो व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. बघूया आपण तो व्हिडिओ बुद्धा या सिरियल.
मगध के बलवान सैनिक आत्मसमर्पण कर रहे हैं. यही देखने आप हमें वैशाली से यहां लाए हैं.
वैशाली से पराजय के पश्चात सेना का मनोबल गिर चुका था. मुझे लगा आपको देखकर विजय की पिपाशा इनके मन में पुनः जाग उठेगी, पर ये तो विपरीत हो गए.
महाराज, इस आपातकाल में हमारे पराजित सैनिक बुद्ध और उनके भिक्षुओं से प्रभावित हो रहे हैं. अब वो शौर्य गाथा नहीं, अहिंसा के गीत गाने लगे हैं.
युद्ध करना क्षत्रिय धर्म है और यदि हमारे सैनिक अपने धर्म से विमुख हुए तो मगध कभी वैशाली पर अपना ध्वज नहीं फहरा पाएगा और मेरा चक्रवर्ती सम्राट बनने का सपना मिट्टी में मिल जाएगा, जिसके लिए मैंने अपने पिता महाराज बिंबिसार तक को नहीं छोड़ा.
महाराज बिंबिसार को भी बुद्ध ने ही पथ भ्रष्ट किया था, तब भी मैंने आपको चिताया था. बुद्ध नाम की आंधी एक दिन समूचे मगध को तहस नहस कर देगी.
मैं चक्रवर्ती सम्राट बनूंगा.
इस धरती पर आधिपत्य तो बनेगा, परंतु आपके मगध के हृदय में केवल राज करेगा बुद्ध. मैं कोई मनगढ़ंत बात नहीं कर रहा. मगध के जन जन ने हमारे धर्म को छोड़कर बुद्ध के मुक्ति के मार्ग को स्वीकार कर लिया है. मुझे खेद के साथ कहना पड़ रहा है, हमारे कई ब्राह्मण भिक्षुक बन चुके हैं. हमारा धर्म संकट में है. समूचा मगध खंडित हो रहा है. वो बुद्ध जो शांति की मूर्ति बनकर बैठा है, इस विध्वंस का रचयिता है वो।
मैं उस बुद्ध का शीश काट मगध की दीवार पे लटका दूंगा,
यदि आपने बुद्ध को मारा तो समूचा मगध आपका शत्रु हो जाएगा। हर दिशा में आपके विरुद्ध आवाज उठने लगेगी। मगध के छोटे छोटे राज्य आपके विरुद्ध सर उठाने लगेंगे और चक्रवर्ती सम्राट बनने का सपना आपका सदा सदा के लिए चूर हो जाएगा।
चाहे जो भी हो जाए, पर बुद्ध को मैं ही मारूंगा।
नहीं महाराज, यदि आप ऐसा करेंगे तो यह आपकी बहुत बड़ी भूल होगी। वो बुद्ध लोगों की आंखों के सामने भगवान बन जाएगा और आप एक राक्षस।
मैं अजात शत्रु एक सन्यासी से हार जाऊं, उसे मार नहीं सकता।
आपको चिंता करने की कोई आवश्यकता नहीं। उसका वध होगा, अवश्य होगा, वो भी आप करेंगे, परंतु इस तलवार से नहीं।
तो फिर कैसे?
जिस जनता की आंखों में वो भगवान बन गया है, उसी जनता की आंखों से गिराकर उस बुद्ध पे कलंक की ऐसी कालिख पोतिए कि वो जंगल चला जाए, फिर कभी वापस लौट कर ना आए। ऐसे में सांप भी मर जाएगा और लाठी भी नहीं टूटेगी।
ये विरोध की आग तो हम आज ही लगा सकते हैं।
नहीं, यदि एक भी उंगली हमारी ओर उठी तो मगध की जनता हमें क्षमा नहीं करेगी। अच्छा होगा बुद्ध के संघ के भीतर हमारा ही कोई व्यक्ति इस कार्य को करे।
घर का भेदी घर को आग लगाता है, और ऐसा एक व्यक्ति है जिसने इस कार्य को अपने जीवन का ध्येय बना लिया है। बुद्ध का अपना भाई देवदत्त। आओ मित्र,
जो अपने वचन से पलट जाए, मैं उसे अपना मित्र नहीं मानता। यदि मेरी याद आई है तो इसमें भी अवश्य ही तुम्हारा कोई निहित स्वार्थ होगा।
क्षमा करना मित्र, तुम्हें दिया वचन मैं पूरा न कर सका। अंतिम बार जब हम मिले थे तो वैशाली पर विजय पताका फहराने का मेरा भूत सर पे सवार था।
भूत तुम्हारे सर पे सवार था और उसका मूल्य चुकाया मैंने। कपिलवस्तु का सिंहासन सदा के लिए मुझसे छीन गया।
मित्र, जैसे ही मगध की सेना वैशाली से पराजय के दुख से उभरेगी, हम कपिलवस्तु का राज सिंहासन दिलाने तुम्हें अवश्य आएंगे।
कोई आवश्यकता नहीं, अब इसकी कोई आवश्यकता नहीं है। जो अपने वचन से पलट जाए, देवदत्त उससे दोबारा सहायता कभी नहीं लेता।
सहायता लोगे नहीं तो सहायता दोगे तो, और वो भी तब जब हम दोनों का शत्रु एक ही है, गौतम बुद्ध। राजनीतिक व्यवस्थाओं के कारण मैं उसे मार नहीं सकता।
यदि किसी ने सिद्धार्थ को हाथ भी लगाया तो उससे प्रतिशोध मैं लूंगा। मेरे जीवन का केवल एक ही लक्ष्य है, सिद्धार्थ की हत्या। वो होगी और मेरे ही हाथों होगी।
उचित भी है। सिद्धार्थ का वध तुम ही करो, और उसका वध कैसे करना है इसकी योजना हमारे पास है।
बस, सिद्धार्थ से अपना प्रतिशोध मैं लूंगा और वो भी अपने तरीके से, और उसके लिए मुझे किसी अजात शत्रु की कोई आवश्यकता नहीं।
महाराज, इस देवदत्त को तो हम अपना मोहरा बनाकर खेलना चाहते थे।
फिर चिंता कैसी? वो भले ही हमारा साथ न दे, पर कार्य तो हमारा ही करेगा।
Dainik Bahujan Saurabhचा आजचा पेपरचा आढावा घेऊया. सिद्धरामय्यानंतर मल्लिकार्जुन खरगेंना घेरण्याचा प्रयत्न. बी जे पीला माहिती आहे की मल्लिकार्जुन खरगे हे बी जे पी आपल्या काँग्रेसचे अत्यंत दमदार आणि खंबीर नेते आहेत, कोणासमोर झुकत नाही. अशा ठिकाणी त्यांना वाटेल त्या पद्धतीने आता बदनाम करण्याच्या मागे लागलेले आहे. पहिले राहुल गांधीवरती होतं, परंतु ईडी सी बी आयने स्पष्ट म शब्दात नकार दिला की आम्ही आता त्या हेरल्ड माध्यमाच्या इश्यूमध्ये आता पुन्हा आम्ही त्यांची हे घेणार नाही. त्याच्यामुळे ते थंड्या बस्त्यात गेलं आणि आता त्यांना असं वाटते की खरगेंना जर आपण त्याच्यात हे केलं, परंतु दुसरीकडे एक आहे की त्याच्यावरती बी जे पीवरती मोठं संकट आले. चिराग पासवान आणि अनेक लोक यांनी धमकी दिलेली आहे की आम्ही आता कुठल्याही क्षणामध्ये आम्ही आपला विड्रॉ करून घेऊ सपोर्ट, आणि असं जर झालं तर त्याच्यामुळे बी जे पी मोठी संकटात येण्याची शक्यता आहे. आता बघूया त्याच्यामध्ये अजून काय काय होणार आहे. आज सर्वोच्च न्यायालयाने राज्यांना नोटिसेस दिल्या की तिथे जे जे काही जेलमध्ये कच्चे कैदी आणि याच्यामध्ये ज्या ज्या लोकांना ओपन कैद आणि क्लोज ह्या दोन्ही याच्यामधली काय स्थिती आहे, किती लोकं तिथे आहेत, सर्वच्या सर्व माहिती तुम्ही ताबडतोब द्या. चार आठवड्याची वेळ दिलेली आहे, त्याच्यामुळे सर्व चीफ सेक्रेटरीला त्यांना नोटिसेस गेलेले आहेत की तुम्ही ही माहिती आम्हाला ताबडतोब द्या. शक्य झालं तर सरकारची भूमिका एकच होईल की जेवढे जेवढे लोकं अनवॉन्टेड लोकं असतील, ज्यांना काही गरज नाही, तपास ऑलरेडी होऊन गेला, शिक्षा जेव्हा निकाल देईल तेव्हा देईल, परंतु असे अनेक कैदी, कच्चे कैदी जेलमध्ये सडत आहेत, वर्षानुवर्ष सडत आहेत, त्यांच्यावरती आज मोठ्या प्रमाणामध्ये जस्टिस भूषण गवई काहीतरी करण्या मोठी कारवाई करण्याच्या विचारामध्ये दिसत आहेत. आज पुन्हा त्याच्याच खाली ॲपलच्या सी एफ ओपदी केवळ पारेख यांची नियुक्ती झालेली आहे. दिल्लीमध्ये घोटाळ गैरव्यवहारात प्रकरणी के कविता यांना सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा. I T B I T B पीमध्ये कॉन्स्ट कॉन्स्टेबलच्या आठशे एकोणीस पदासाठी होणार भरती. इंडो तिबेटियन बॉर्डरसाठी अनेक लोकांना तिथे आता रिक्रुटमेंट सुरू झालेलं आहे. राहुल गांधीचे पंतप्रधान नरेंद्र मोदीबाबतचे भाष्य जम्मू अँड काश्मीरमध्ये ते बोलत होते. युवकांसमोर त्यांनी अनेक समस्या मांडल्या. आज कोरोना काळातील ती चूक केल्याचा आता पश्चाताप होतो आहे. फेसबुकचा मार्क झुकरबर्ग यांचं ते वक्तव्य होतं की अशा ठिकाणी आम्हाला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये दबाव होता आणि आम्ही जे फेसबुकवरती जे हे केलेलं आहे ते करायला नको होतं. वसंतराव बळवंतराव चव्हाण पदावर असतानाच मृत्यू पावलेले सातवे लोकप्रतिनिधी होते. चला आपण बहुजन सौरवला बलशाली करूया. आज पान दोनवरती बघूया. एकोण एकोणसाठ दिवसाचे आंदोलन सरकारने नम नरमले. आज तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की बार्टीच्या अनेक विद्यार्थ्यांना पी एच डीसाठी जे हे मिळायच्या सबसिडीज किंवा त्यांना जे फेलोशिप होती ती बंद करण्यात आली होती. त्याच्यासाठी एस सी एस टीचे लोक रस्त्यावरती उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू होतं पुणे इथे. आता त्यांनी ते नमल्याचं दिसते आहे. आसान्या स्मृती शिक्षणवृत्तीसाठी शेवटची तारीख सहा सप्टेंबर. ज्या ज्या कोणा लोकांना शिष्यवृत्तीमध्ये इंटरेस्ट असेल एम पी एस सीच्या ह्याच्यासाठी तर त्यांनी ते फॉर्म भरावा. वंचित वंचितचे उत् उत्कर्ष वाचनालयाच्या पदाधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी ग्रंथपाल उपसंचालकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. इंदोऱ्याची बातमी आहे तिथल्या लायब्ररीची.
Retired C C C O फोरमतर्फे ज्येष्ठ नागरिकाचा सत्कार, नागपूरची बातमी आहे. महात्मा फुले विद्या विद्यालयात गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मान, अमरावतीची बातमी आहे. बहुजन हिताय संघाची तीनशे त्र्याऐंशीवी साप्ताहिक संघ सभा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशनतर्फे साहित्यिक ताराचंद चांद खांडेकर यांचा सत्कार करण्यात आला, ही बातमी घेतलेली आहे आम्ही. बुद्ध विहार समन्वय समितीचे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर सुरू झालेलं आहे कोल्हापूर, कोल्हापूरची बातमी आहे. वाचकांना आव्हान आहे की तुम्हाला आमच्या आमचा बहुजन सौरभ प्रत्येक स्टॉलवर मिळेल नागपूरच्या, आणि ज्या ज्या कोणाकडला पाहिजे असेल तर त्यांनी आपल्या हॉकरला सांगावं, तो बरोबर तो आणून देईल. सम्राट प्रसन्नजीत समाज विकास संस्थेद्वारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. फ्रेंड्स सोशल क्लबच्या वतीने ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांचा सत्कार. संतागार फाउंडेशनद्वारे वृक्षारोपण. आज पान दोनवरती बघूया आपण. आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्यात मागास अवर्ण आणि संघटित सवर्ण यांच्यातील झगड्याचे स्वरूप कसे आहेत आणि कशा कशा पद्धतीमध्ये यांनी पूर्ण हायजॅक केलेलं आहे कॉन्स्टिट्यूशन, अशा पद्धतीची ती बातमी आहे. आजचं टायटल आहे उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका, अत्यंत महत्त्वाचं आहे. गढूळ राजकारणाच्या विळख्यात आमचा वैभवशाली महाराष्ट्र याच्यावरती रतन तायडे यांचा लेख की महाराष्ट्रामध्ये अशा असा प्रकार कधीच झालेला नाही, परंतु जे घाणेरडं राजकारण बी जे पीने केलेलं आहे त्याचा परिणाम मात्र सर्वांना होताना दिसतो आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे गुरु गुरुबंधू भंते उर्गेन संघरक्षित यांच्यावरती एक धम्मचारी करुणा सेन यांचा आजचा दुसरा लेख अत्यंत त्यांच्या आणि संबंधातनं त्याच्यातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय काय शिकले त्यांच्यापासनं आणि कशा पद्धतीच्या त्याच्या चर्चा ह्याच्यावरती हा लेख. मी आणि माझे कुटुंब धम्मजीवन जगतो आहे. देवीदास राऊत मोठे व्यावसायिक आहेत, त्यांचा मोठा एक ज्वेलरीचा बिझनेस आहे आणि त्याच्यामध्ये ते सातत्यानं बहुजन सौरभसोबत जोडून असतात. त्यांच्यामार्फत ते बुद्धाचं बुद्धिझमच्या लोकांना स्प्रेड करण्याचं काम करतात. डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेची सदतीसावी ब सदतीसावे वर्ष आणि त्याची बैठक नागपूरला झालेली आहे. आज पान तीनवरती टायटल घेऊया आज आपण. आता दुःखातून सुटका पाहिजे असेल तर त्याला लढावे लागेल आणि ज्याला लढायचे असेल त्याला अगोदर शिकावे लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढ लढताच लढाल तर लढाल तर पर पराभव निश्चित होईल. हा त्याच्याच खालची आजची बातमी आहे. पोलिसांच्या वर्दीतून माणुसकी जगवा माणुसकी जगवा. अनेक लोकांना पोलिसांनी मदत करण्याचं ते एक मोठा एक आहे. सागर ताडे यांचा हा लेख, जनतेला गृहीत धरू नका, लोकांनी हेमंत टाले यांचा हा लेख की आज सर्व पॉलिटिकली पार्ट्या असं समजतात की आमचे आम्ही कोणालाही उभं केलं तरी आमचा प प प हे होईलच, विजय निश्चित आहे असं समजू नये.
उधळणाऱ्या घोड्याला नितीश कुमार नायडूचा लगाम, भाजपाच्या चौफेर त्यांनी जे घेरलं आणि त्यांना आता काम करणं अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळे अनु अरुण निकम यांचा लेख, येरघोल सह्याद्रीच्या निसर्गाच्या कुशीत लपलेली अपरिचित बौद्ध लेणी, पुणे इथून जवळच एक ब एक हजार दोनशे वर्ष जुनी ती एक लेणी सापडलेली आहे, बुद्धकालीन आहे, अत्यंत सुंदर लेणी असल्याचं सांगल्या जाते. आणि ते तुम्ही वाचल्याच्या नंतर निश्चितच मला अशा आशा आहे की पुण्याला जर गेलात तर निश्चितच तिथे जाऊन तुम्ही बघा, जवळच आहे पुण्याच्या. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोज सारखा रिक्वेस्ट करेल की जास्तीत जास्त लोकांना स्प्रेड करा, वाचायला सांगा आणि दैनिक बहुजन सौरभचे जास्तीत जास्त तुम्ही छोट्या मोठ्या जाहिराती देऊन तुम्ही मदत करा. एवढंच बोलतो आणि थांबूया. भेटूया आपण उद्या. जय भीम.